दिनांक तीस जुलै दोन हजार चोवीस रोजी एक जाहीर सूचना प्रसिद्ध झालेली आहे. प्रथम वर्ष अभियांत्रिकी या अभ्यासक्रमाकरिता नीट यू जी दोन हजार चोवीसच्या निकाला आधारे प्रवेश घेणाऱ्या उमेदवारांकरिता महत्त्वाची सूचना. शैक्षणिक वर्ष दोन हजार चोवीस पंचवीसकरिता तंत्रशिक्षण विभागाअंतर्गत असलेल्या प्रथम वर्ष अभियांत्रिकी अभ्यासक्रमाची केंद्रीभूत प्रवेश प्रक्रियेची नोंदणी प्रक्रिया दिनांक चौदा जुलै दोन हजार चोवीस रोजी सुरू करण्यात आलेली आहे. प्रथम वर्ष अभियांत्रिकी अभ्यासक्रमातील काही अभ्यासक्रमांना M H T C E T P C B group दोन हजार चोवीस व नीट यू जी दोन हजार चोवीस ही सामायिक प्रवेश परी उमेदवारांनी प्रवेश प्रक्रियेकरिता ऑनलाईन पद्धतीने अर्ज भरून त्याची पडताळणी करून निश्चित केलेले आहेत. देशपातळीवरील राष्ट्रीय परीक्षा एजन्सी, नवी दिल्ली यांच्यामार्फत दिनांक पाच मे दोन हजार चोवीस रोजी झालेली नीट दोन हजार चोवीस या सामायिक प्रवेश परीक्षेचा निकाल दिनांक तेवीस जुलै तेवीस जून दोन हजार चोवीस रोजी जाहीर झालेला होता. तदनंतर राष्ट्रीय परीक्षा एजन्सी यांनी दिनांक तेवीस जून दोन हजार चोवीस रोजी एक हजार पाचशे त्रेसष्ट उमेदवारांची पुन्हा परीक्षा घेण्यात आली. तदनंतर माननीय सर्वोच्च न्यायालय, नवी दिल्ली यांनी दिलेल्या आदेशानुसार राष्ट्रीय परीक्षा एजन्सीने सर्व उमेदवारांचा सुधारित अंतिम निकाल दिनांक सव्वीस जुलै दोन हजार चोवीस रोजी घोषित केलेला आहे. प्रथम वर्ष अभियांत्रिकी अभ्यासक्रमाकरिता ज्या उमेदवारांनी नीट परीक्षेच्या निकालाच्या पर्सेंटाईल आधारे नोंदणी केलेली आहे, अशा उमेदवारांच्या सुधारित निकालाची नोंद अर्जामध्ये अद्ययावत करण्याकरिता स सदर उमेदवारांनी दिनांक चार ऑगस्ट दोन हजार चोवीस ते सहा ऑगस्ट दोन हजार चोवीस ग्रेव्हियन्स पिरियड या कालावधीत पुढीलप्रमाणे कारवाई करायची आहे. एक, ज्या उमेदवारांनी सुविधा केंद्रावर जाऊन अर्जाची प्रत्यक्ष पडताळणी, फिजिकल स्क्रुटिनी केलेली आहे, अशा उमेदवारांनी पुन्हा नीट यू जी दोन हजार चोवीस या परीक्षेची सुधारित गुणपत्रिका सोबत घेऊन जाऊन सुधारित निकालामध्ये पर्सेंटाईल नोंद करून व सुधारित गुणपत्रिका अपलोड करून सुविधा केंद्राकडून पडताळणी करून घेण्यात यावी. दोन, ज्या उमेदवारांनी ई पडताळणी, ई स्क्रुटिनी पद्धतीने अर्जाची पडताळणी करून घेतलेली आहे, अशा उमेदवारांनी ऑनलाईन पद्धतीने स्वतःच्या लॉग इनमधून ग्रेव्हियन्स दाखल करून नीट यू जी दोन हजार चोवीस या परीक्षेची सुधारित गुण भरून व गुणपत्रिकांची प्रत अपलोड करून ई पडताळणी करिता नव्याने सादर करण्यात यावा. आयुक्त, राज्य सामायिक प्रवेश परीक्षा कक्ष, महाराष्ट्र राज्य, मुंबई.